आणि बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब आणि ज्या ज्या संत गुरु महात्म्यांनी मानवतावादी चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं, आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्या संपूर्ण महात्म्यांना, त्या संतांना मी माझं विनम्र अभिवादन करते. आणि विद्यमान नेत्या बहुजन समाज पार्टीच्या माननीय बहन कुमारी मायावतीजी यांना मी माझा आदर्श नेता मानते. आणि या ठिकाणी आपण उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना जय भीम. आजच्या ह्या बहुजन समाज पार्टीच्या दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये आपले अधिकृत उमेदवार सुरेंद्रजी डोंगरे साहेब यांच्या प्रचार सभेला उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना सादर जय भीम. जय भीम.
जय भीम.
आज या सभेला उपस्थित असलेले आणि बोलून गेलेले छिंदवाडा मध्य प्रदेशचे जे सन्माननीय होते ज्ञानेश्वरजी गजभिये साहेब, सूर्यवंशी साहेब, तसेच या सभेला आता उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशचे मीडिया प्रभारी सन्माननीय Uttamji Shewde साहेब, बसपाचे ज्येष्ठ नेते नरेशजी गायकवाड साहेब, चंद्रशेखर कांबळे नागपूर जिल्ह्याचे महासचिव, सुनंदाताई नितनवरे नागपूर जिल्हा महिला अध्यक्ष, सदानंदजी जामगडे बसपा नेता जे संचालन करत आहेत उत्कृष्ट, सुनीलजी सोनटक्के साहेब आणि आत्ताच बोलून गेलेले सन्माननीय आशिषजी फुलझेले साहेब आणि आपण सगळे या सभेला उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो, आपण येत्या 20 तारखेला आपल्याला सेंटरवर जाऊन मतदान करायचं आहे. ज्या मताचा अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्या मताला आम्हाला सन्मानाने आमच्या उमेदवाराला निवडून द्यायसाठी करायचं आहे. आता आपल्या महिला भगिनी आणि काही लोक फार आळस करतात, सकाळपासून संध्याकाळ होऊन जातं तरीही मत द्यायला त्या सेंटरवर जात नाहीत. कशा तरी मग शेवटी धाव धाव करत जातात, तोपर्यंत वेळ झालेली असते. मग ती बाई म्हणते, काय होते एका मताने?
मी एक मत नाही दिलं तर त्या मताने काय होते, अशी ती बाई म्हणते. विचार करा, ज्या मतासाठी साऱ्या जगामध्ये महिलांना पुरुषांना भांडावं लागलं, त्या मताचं बाबासाहेबांनी आम्हाला रक्ताचं एक थेंबही पडू न देता आम्हाला असंच मिळवून दिलं. त्याची किंमत करायची आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्या उमेदवाराला आम्ही निवडून देतो तो उमेदवार विधानसभेत जातो मुंबईच्या, तिथून पूर्ण राज्याचा कारभार चालतो. तुमच्या आमच्या समाजाच्या, तुमच्या आमच्या मुलांच्या भविष्यासाठी तो तरतूद करतो. तुमच्या मुलाला फ्री शिक्षण मिळालं पाहिजे, तुमच्या मुलाचं आरोग्य चांगलं पाहिजे, तुमच्या मुलाला अन्न, पाणी, वस्त्र, निवारा मिळाला पाहिजे, यासाठी तो तिथे कामं करतो. आणि तुम्ही म्हणता माझ्या एक मताने काय होते? अरे थेंबे थेंबे तळं साचत असते. बहन कुमारी मायावतीने एका मताने बीजेपीचं सरकार पाडलं होतं, लक्षात ठेवा. काय होते एका मताने? कुणीही असं म्हणू नये की माझ्या मताची किंमत ही करोडोत आहे. तुमच्या मताची किंमत तुमची स्वतःची आबरू आहे, तुमच्या मुली बाळीची आबरू आहे, तुमच्या बहिणीची, तुमच्या आईची, सगळ्यांची ती इज्जतीचा प्रश्न आहे, तुमच्या मुलाच्या भविष्याचा प्रश्न आहे. ही एका मताची किंमत आहे. तुम्हाला आरोग्य चांगलं मिळालं पाहिजे, तुम्हाला जेवण सकस मिळालं पाहिजे तुम्हाला, कारण की बाबासाहेबांनी त्यांच्या मुलांना बिना औषधीने ते मरताना पाहिलेलं आहे. त्याच बाबासाहेबांनी तुमच्यासाठी आरोग्य द्यायसाठी जी तरतूद केली, ती तरतूद ती संविधानामध्ये तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही ज्या मताने, तुमच्या ज्या मताची किंमत आहे ती तुमच्या मताची किंमत 5 वर्ष तुमचं विकास आणि तुमच्या हाताला काम, तुमच्या पोटाला अन्न आणि तुमच्या शरीराला वस्त्र आणि डोक्यावर छप्पर मिळाला पाहिजे, यासाठी हे तुम्ही निवडून देणारे, निवडून देत असतात, ही त्याची किंमत आहे. तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आता शाहूंची विचारधारा सांगते आणि ही विचारधारा साऱ्या देशामध्ये 3 नंबरची पार्टी बहुजन समाज पार्टी आहे. देशामध्ये काय काय होत आहे तुम्हाला माहिती आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना देऊन 1500 रुपयामध्ये आमच्या भगिनींना खुश करण्यासाठी हे लॉलीपॉप देण्यात आलं आहे, पण त्याच्या पाठीमागे किती महागाई केली. या देशाच्या फायनान्सर मिनिस्टरनी अहो दुधापासून, अंड्यापासून तर दह्यापासून प्रत्येक वस्तूवर टॅक्स लावलेला आहे आणि हे टॅक्स करून महागाई वाढवलेली आहे. हे या देशामध्ये चालत असतं. तर तुम्ही, आपण सुदान लोक आहोत, आपण विचार करायला पाहिजे. बाबासाहेबांनी शिकायला सांगितलं, शिकायला पाहिजे. अरे भीक देतात, भीक देतात, भिकाऱ्याला भीक देणं म्हणजे ती समाजसेवा आहे. आणि सरकारची समाजसेवा म्हणजे 2 रुपये किलो प्रमाणे तांदूळ उपलब्ध करून देणं हे या सरकारची समाजसेवा आहे. परंतु बहुजन समाज पार्टी आपली विचारधारा सांगते की 200 रुपये किलो प्रमाणे तांदूळ विकत घेऊन खाण्याची तुमची ऐपत तयार झाली पाहिजे. हे परिवर्तन घडवण्यासाठी बहुजन समाज पार्टी इथे उभी आहे आणि हे परिवर्तन घडवायसाठी तुम्हा आम्हाला बहुजन समाज पार्टीला मतदान करावं लागेल. लक्षात ठेवा, अन्याय करणारा तेव्हाच अन्याय करतो जेव्हा तुम्ही सहन करत असता. ते तुम्ही जर सहन केला तर अन्याय करणाऱ्याची ताकद वाढत असते. बाबासाहेब म्हणतात की आजची पिढी ही जर सन्मानाने जगत असेल, आजची पिढी जर चळवळीमध्ये भाग घेत असेल तर उद्याची पिढी ही सन्मानाने जगत असते भगिनींनो. आणि आजची पिढी जर लाचारी पत्करत असेल तर येणारी पिढी ही गुलाम म्हणून जगत असते. म्हणून आम्हाला गुलामीत जगायचं आहे का? नाही. आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा सन्मान करायचा आहे, त्याला आम्हाला या देशामध्ये लागू करायचं आहे, या राज्यामध्ये लागू करायचं आहे. माझ्या भगिनींनो, आज देशामध्ये जे पाहत आहो, गरिबी, रोजगारी, रोजगार तर आहेच नाही. आमच्या मिहानमध्ये बघा, मिहान एवढं खाली पडून आहे. सरकारने जागा तर ताब्यात घेतली पण उद्योगधंदे नाही, मात्र मेट्रो आणली दाखवायला. आणि हे मेट्रो आमच्या डोक्यावर बसलेली आहे. फार मोठ्या प्रमाणे आम्ही टॅक्स भरत असतो. तुम्ही माहिती आहे, आता फार 7.5 टक्क्यांनी वीज वाढवलेली आहे, वीज बिल वाढलेलं आहे, पाण्याचं बिल वाढलेलं आहे. हे सगळे महागाई, सगळे तुमच्या खिशातलं पैसे हे सगळे ते टॅक्सच्या रूपाने देत आहे. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सगळा पैसा तुमच्या आमच्या मुलांना मिळणारं स्कॉलरशिप बंद करून, तुमच्या आमच्या मुलांना मिळणारं शिक्षण हे बंद करून, ते खाजगीकरण करून, कारण की त्यांच्या ज्या कॉन्व्हेंट आहेत त्या चालल्या पाहिजे. शिक्षण सम्राट हे लोक बनत आहे आणि तुमचे आमचे उद्या गरिबांचे मुलं हे शिक्षण घेण्यापासून वंचित झाले पाहिजे आणि त्याच्यासाठी यांनी शिक्षण महाग केलं आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त 18% व्याज हा शिक्षणामध्ये या देशामध्ये लागू झालेला आहे. हे जगात कुठंच नाही आहे, परंतु आमच्या भारतामध्ये 18% याच्यावर व्याज हे शिक्षणावर लागू केलेलं आहे. विचार करा, कुठे कुठे आम्ही टॅक्स भरू, कुठे कुठे काय करू. तुमचे आमचे मुलं पोट भरायला पुण्या मुंबईला जातात. आम्हाला उद्योगधंदे मिळत नाही. जे उद्योगधंदे आहेत तेही बंद पाडत आहेत, ते नवीन त्याला पुनरुज्जीवित करत नाही. पण बहुजन समाज पार्टीच्या जर उमेदवार आमचा निवडून जात असेल विधानसभेला, तर फुले शाहू आंबेडकरांची ही जी चळवळ आहे, हे जे संविधानाचा जो संविधान जो आहे त्याच्यात सांगितलेलं जे वाक्य न वाक्य हे आम्ही लागू करण्याचा प्रयत्न करू. याची तुम्हाला झलक उत्तर प्रदेशमध्ये दिसलेली आहे. कितीतरी लोक जातात. सत्ता असली म्हणजे आपण काहीही करू शकतो. सत्ता हे मास्टर गुलकिल्ली आहे आणि प्रत्येक समस्याची ही हाल, प्रत्येक समस्या ही त्याच्यातनं सोडवता येते असं बाबासाहेब म्हणायचे. ज्यावेळी आमच्या घराला भिंती नव्हत्या त्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला या देशाची, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. परंतु या देशातल्या काँग्रेसनी आमच्या नेत्यांना, आमच्या जे आमचं संघटन होतं, जे आमचं पक्ष होतं त्याच्यामध्ये फुटा पाडून प्रत्येकाला लाभार्थी करून आमचा पक्ष जो बाबासाहेबांनी दिलेला होता तो त्यांनी ते मोडून काढला आणि मग त्याचे हजारो तुकडे झाले. आणि हे सांगतात समाजामध्ये येऊन की राजकारण खराब आहे, राजकारण चांगलं नाही, राजकारण करू नये. अजूनही किती लोक हे सांगत फिरतात. परंतु बांधवांनो, राजकारण जर खराब असतं तर बाबासाहेबांनी राजकारण केलं नसतं, तुम्हा आम्हाला सांगितलं नसतं, मताचा अधिकार दिला नसता. लक्षात ठेवा, हे काँग्रेस या देशामध्ये जे करून राहिलेली आहे, आमचे लोक दगडापेक्षा वीट मऊ मऊ म्हणून आपलं नुकसान, समाजाचं नुकसान करत असतात. जोपर्यंत तुम्ही एकी करत नाही, जोपर्यंत तुमची शक्ती संघटित होत नाही, तोपर्यंत आपल्यावर अन्याय अत्याचार होत जाईल. आणि ह्या इलेक्शन म्हणजे हे निवडणुका, ह्या निवडणुकीद्वारा आपल्याला राजाचा रंक आणि रंकाचा राजा सुद्धा बनवू शकते. म्हणून हे निवडणूक मध्ये आम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या ह्या मताचा आम्हाला हक्क गाजवायचा आहे. आणि येत्या 20 तारखेला आपणास सगळ्यांना न चुकता आपल्याला सेंटरवर जाऊन आपल्याला मताचा अधिकार गाजवायचा. आणि मत कुणाला द्यायचं आहे तर हत्तीला, जो बलाढ्य आहे. आताच सांगून गेले की राजा कशावर बसतो? हत्तीवर. म्हणून मग हत्तीवर राजाला बसवायचं असेल तर हत्तीवरती तुम्हाला मतदान करावं लागेल, बटन दाबावं लागेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतं देऊन आपल्या ह्या उमेदवाराला म्हणजे ते सुरेंद्र भाऊ डोंगरे यांना आपल्याला विधानसभेवर पाठवायचं आहे आणि आपले जे समस्या आहेत, जसे झोपडपट्टीच्या समस्या आहे, वाटप करा, त्या सगळ्या समस्या आपल्याला सोडवून घ्यायचा आहे. हा उमेदवार फार प्रखर भाषण करता आहे, प्रखर वक्ता आहे, चांगला उमेदवार आहे, तरुण आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये राहणार आहे. यांना गरिबीत राहून त्यांनी गरिबांच्या लोकांमध्ये राहून त्यांना त्यांची समस्या, त्यांचे दुःख त्याची जाणीव आहे आणि हे ते सोडवतीलच अशी आशा आणि आपणाला ग्वाही देते आणि आपणास अपील करते की 20 तारखेला आपणाला हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला हत्ती हा विधानसभेत पाठवायचा आहे. सुरेंद्र डोंगरे हे कोणी उमेदवार नाही, तर बाबासाहेबांचा हत्ती आहे आणि या हत्तीला आपल्याला पाठवायचं आहे विधानसभेत, एवढं लक्षात ठेवा. आपण मत हे फक्त बाबासाहेबाला देत आहोत हे लक्षात ठेवा आणि मतदान करायला जायचं, एवढं बोलते, माझे शब्द संपवते. जय भीम, जय भारत.